अंजनगाव सुर्जी तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण देशात आशा सेविका एखाद्या डॉक्टरसारख्या काम करीत असतात. एवढेच नाही तर कोरोना काळात मोठ्या प्रमाणात त्यांनी आपले जीवाची पर्वा न करता आरोग्य विभागाचे काम केले. अशातच दिनांक चोवीस जानेवारीला दहिगाव येथील आशा सेविका वंदना तराळ व ऋषभ घोगरे क्षेत्र अनसांख्यिकी विभाग अमरावती हे आरोग्य विभागाचा सर्व्हे करीत असताना दहिगाव येथील इसम शालिकराम नारायण लांदे वय वर्ष पासष्ट यांनी ऋषभ घोगरे याला रस्त्यात थांबवून माझा घरचा सर्वे नाही का असे म्हणताच आशा सेविका वंदना तराळ हिला अश्लील शिवीगाळ केली व लाथाबुक्क्यांनी मारहाण चालू केली. तेथील नागरिकांनी ती सावरासावर केली. त्यामुळे वंदना तराळ मोठ्या प्रमाणात दुखापत झाल्यामुळे ती खाजगी दवाखान्यात उपचार करण्याकरिता गेली व अंजनगाव पोलीस स्टेशनला तक्रार नोंदविली. आरोपी विरुद्ध पोलिसांनी भादवी दोनशे चौऱ्याण्णव, तीनशे तेवीस, पाचशे सहा अनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा निषेध म्हणून सर्व आशा वर्कर आंदोलन करेल व प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी अंजनगाव सुर्जी तालुक्यातील संपूर्ण आशा सेविका तहसीलदार अंजनगाव सुर्जी यांना निवेदन दिले. रवींद्र वानखडे, Vidarbha न्यूज, अंजनगाव सुर्जी.
मी येथे आरोग्यविषयक सर्वेक्षण करत होती आणि आम्ही एक गावचा दूत असल्यामुळे ते आरोग्याची जी माहिती जी असते ती सर्वच्या सर्व आमच्याकडे असते.
मोबदला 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 किती आहे त्याचा?
आणि माझं जे गाव आहे रशीदपूर, हे प्रधानमंत्री साहेबांना दत्तक घेतलेलं गाव आहे.
मोबदला माझ्या मोबदल्याचं आहे.
त्यामुळे केंद्र शासनातून जे कोणतेही जे पत्र येत असन ते ग्रामपंचायतीला आलं की ते आम्हाला कळवतात.
आपल्या ते मानधन मानधन भेटते की नाही आपल्याला?
आणि आरोग्यविषयक हे सर्वेक्षण असल्यामुळे माझ्या त्या अमरावतीमधून सांख्यिकी ऑफिसमधून ऋषभ घोगरे साहेब हे आले होते क्षेत्र अन्वेषक म्हणून, आणि त्यांच्याकडे ऑर्डर आहे की आरोग्यविषयक सर्वे करायचा आहे, म्हणून मी त्यांच्यासोबत सर्वेक्षण करत होती.
त्याचं आहे कागद. हां. नाही, उद्या करतो.
पण ते माझ्या घराचे सर्वेक्षण न केल्यामुळे त्या इसमाने माझ्यावर असा मागून येऊन हल्ला केला आणि माझ्या कानावरसुद्धा
जॉब नाही होते तो.
कुठं मार लागलेला आहे ताई तुमचा मार?
मा माझ्या डोळ्याला मार लागलेला आहे कानाजवळ, आणि माझ्या कानावरसुद्धा त्याने थापड मारलेली.
हो का?
मी एवढंही होऊन समजा ते साहेब माझ्यासोबत आले, आम्ही पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट देण्याकरिता गेलो, पण पोलीस स्टेशनने त्याच्यावर गुन्हा न दाखल करता आतापर्यंत त्याला अटकहीसुद्धा झाली नाही आणि त्याच्यावर कारवाईसुद्धा केलेली नाही.
हं.
तो गावामध्ये फिरतच आहे. त्यामुळे आमचं सर्व आशाचं असं म्हणणं असं आहे की त्या इसमाला जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत आम्ही तहसीलदार साहेबाला निवेदन देऊन कामबंद आंदोलन किंवा निदर्शने करू. जर त्या इसमाला जर अटक झाली नाही तर आम्ही कामबंद आंदोलन करू.